मला सांगायचं आहे, कसं आहे, हे डिंगणकर साहेब जे आहेत ते त्यांच्याने आमचे प्रेमाचे संबंध आहेत, अगदी घरचे संबंध आहेत. ते आणि आम्ही घरचे झालो. त्याचा अर्थ तुमची ही जी वाडी आहे ती सुद्धा काय झाली, घरातली झाली माझ्या. मी तुझ्या तुमच्या सुद्धा काय घरातला झालो की नाही. म्हणजे आजचा कीर्तनकार हा कुठचा आहे, तुमच्या घरातला आहे. पण जरी घरातला असला तरी कीर्तनाचे काही नियम आहेत, ते सगळ्यांनी पाळणं फार गरजेचं आहे. ज्यावेळेस भजन होईल विठ्ठल विठ्ठल, सगळ्यांनी काय करायचं, टाळी वाजवायची आणि मुखानं काय करायचं, विठ्ठल विठ्ठल म्हणायचं. म्हणायचं की नाही? हा, वा वा. असे श्रोते असले जाताना घेऊन जाऊ ह्यांना.
गाडी आहे का तेवढी?
इकडे लक्ष द्या,
गाडी आहे का? गाडी आहे का तेवढी?
मी सांगतो तुम्हाला, इकडे लक्ष द्या. तुम्हाला सांगतो काही कीर्तनाचे नियम आहेत की ज्या वेळेस भजन होईल, विठ्ठल विठ्ठल होईल, सगळ्यांनी काय करायचं, भजन म्हणायचं. तुम्ही भजन म्हटलं आणि ते मला पटलं तर वेळेत कीर्तन सुटलं, नाही तर तांबडं फुटलं. विठाला. आधीच आपल्याला फार उशीर झालेला आहे, पण जास्त वेळ काही घेणार नाही. मला अध्यक्षांनी वगैरे सर्व या जाणकार मंडळींनी सांगितले जास्त काही वेळ घेऊ नका, सकाळी सहा वाजेपर्यंत घ्या. काय चुकलं काय? हा, सकाळी सहा वाजेपर्यंत मी घेईन हो, पण ह्यांचं काही खरं नाही, जातील निघून. इकडे लक्ष द्या. पण तुम्हाला एक गोष्ट आनंदाची सांगायचं आहे. तुम्ही आता ज्यांचं गायन आणि वादन ऐकलं ना, त्यांना रत्नागिरीची गान कोकिळा म्हटलं जातं वारकरी संप्रदायामध्ये. आणि हे मृदुंगाचार्य जे आहेत ते पंडित आपले काय म्हटलं पंडितजी, हा सुरेशजी वाडकर आहेत ना, त्यांच्याबरोबर पखवाज वाजवतात बरं का दादा. पण योगायोगानं काय झालं, तुमचं नशीब चांगलं आणि माझंही नशीब चांगलं. माझे दुसरे जे पखावज वादक होते ते काही कारणास्तव त्यांना मला इथेपर्यंत पोचता येईना, म्हणून आमचं नशीब चांगलं आणि तुमचंही नशीब चांगलं. एवढं सुंदर पखावज वादक आपल्याला भेटलं. तिकडे लक्ष द्या. आपण थोड्याच वेळामध्ये आपण काय करणार आहोत, चिंतनाकडे जाणार आहोत. जगद्गुरु तुकोबाराय अभंगाद्वारे ज्यांना हरी अंतरापासून आवडतो ते माझ्या जातीचे आहेत. जातीचे म्हणजे विचारांचे आहेत, आणि त्यांची मला भेट व्हावी याकरता देवाजवळ साकड घालतायत. देवाजवळ साकड घालण्याचा अधिकार जो सेवा करतो त्या प्रत्येकाला आहे. इकडे लक्ष द्या माझ्या प्रिय श्रोत्यांनो. सध्या जर आपण समाजाचं निरीक्षण केलं तर लक्षात येईल की समाज कुठेतरी भरकटत चालला, सामाजिक बांधिलकी माणसं विसरत चालली. त्याचं कारण संतांचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचेनासे झाले. तुम्हाला सांगतो, परवा मी सांगलीच्या बस स्टँडला उभा होतो. गाडी यायला बराच वेळ होता आणि तिकीट काढण्यासाठी खूप मोठ्या रांगा लागल्या होत्या. आता गाडी यायला बराच वेळ आहे, तिकीट काढण्यासाठी खूप मोठ्या रांगा लागल्या होत्या. त्या रांगेमध्ये मी तिकीट काढण्यासाठी उभा होतो, पण लॉकडाऊनचा काळ होता, एखाद दुसरी गाडी होती आणि भली मोठी अशी रांग लागली होती आणि त्या रांगेमध्ये मी उभा होतो. म्हटलं बराच वेळ झाला, गाडी यायला बराच वेळ आहे, तिकीट काढण्यासाठी खूप मोठी रांग लागली, काय करावं? तितक्यात मला तो शेंगा विकणारा दिसला. भुईमुगाच्या शेंगा असतात ना, समजतात ना ते शेंगदाण्याच्या, ते शेंगा विकणारा दिसला. त्याच्याकडून मी पाच दहा रुपयाच्या शेंगा विकत घेतल्या आणि शेंगदाणे पोटात ढकलत राहिलो. शेंगदाणे तोंडात, टरफल हातात, शेंगदाणे तोंडात, टरफल हातात. माझा कार्यक्रम अगदी व्यवस्थित चालू होता खाण्याचा. शेवटी शेवटी असं झालं, सगळे शेंगदाणे संपले, फक्त टरफल हातात राहिली. आजूबाजूला पाहिलं, म्हटलं टाकावं कुठं, तर सगळीकडे स्वच्छता राखाचे बोर्ड दिसले. म्हटलं जर कुठ इतरत्र ठिकाणी टाकलं तर ते पाच रुपयाच्या शेंगा खायचो आणि पाचशे रुपयाचा दंड बसायचा. म्हणून मी ज्या लाईनमध्ये उभा होतो त्या लाईनमधल्या मागच्या माणसाला विचारलं, म्हटलं का हो, म्हटलं मगापासून झालं मी शेंगा विकत घेतल्या, शेंगदाणे खाल्ले, पण टरफल हातातच राहिली, टाकावी कुठं? तो मनातल्या मनात म्हणत असावा, महाराजांनी खाताना विचारलं नाही, आता विचारतात, याला कळलं. महाराजांनी खाताना विचारलं नाही, आता विचारतात टाका कुठं? तो फार हुशार होता, तो म्हणला महाराज विचारता काय त्या, टाका म्हणले पुढच्याच्या खिशात. मग त्याला म्हणलं जर कळलं बिळलं तर मला तो ठेवील काय? तो म्हटलं महाराज कशाचं काय कळतंय? अहो टाका म्हणले त्या पुढच्या माणसाच्या खिशामध्ये. अरे कशाच, मी म्हणलं त्याला कळलं बिळलं तर तो काय महाराज बघणार आहे काय? तो म्हटलं महाराज कशाच काय कळतंय, मगापासून झालं मी तुमच्या खिशात केळाची सालं टाकतोय, तुम्हाला कळना आणि त्याला कळणार आहे का? विठाला. अशी सध्या समाजाची परिस्थिती चालू आहे. तेरी भी चुप मेरी भी चुप, चलती रहे जिंदगी. पण तुम्हाला एक गोष्ट सांगून जाईल, आपलं हे एकतावर्धक जे मंडळ आहे एकोणीसशे बेचाळीस ला स्थापना आहे. कैलासवासी कृष्णा लक्ष्मण घुमे तुमच्यातले पूर्वज आहेत, त्यांनी ही सुरुवात केलेली आहे आणि त्याचा या रोपटं लावलं त्याचं वटवृक्ष झालेलं आहे आज या ठिकाणी दिसून येतंय. आणि महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगून जाईल, हल्ली जर समाजामध्ये बघितलं, आम्ही बघतो मंडळ बरीच स्थापन होतात आणि दोन चार वर्षात ती बंद सुद्धा होतात. पण आता ह्या मंडळाला त्र्याऐंशी वर्ष त्र्याऐंशी वर्ष चालू आहे. असं सुंदर असं शिस्तीचं मंडळ आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगून जाईल, आल्या शिस्तबद्ध कार्यक्रम चालू आहे, आनंद ओसंडून वाहतोय, त्याचं काहीतरी कारण असलं पाहिजे. अशी कोणती गोष्ट सहजासहजी होत नाही. इकडे लक्ष द्या माझ्या प्रिय श्रोत्यांनो, आपल्याला आपल्या जीवनामध्ये सत्य जर दिसावं असं वाटत असेल, सत्य, तर त्या सत्याच्या मुळाशी समर्पण असणं ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. इकडे लक्ष द्या, फक्त सत्याचं नाव निघत नाही, जर सत्याच्या मुळाशी समर्पण नसेल तर ते सत्य असून कधीही टिकत नाही किंवा दिसत नाही. इकडे लक्ष द्या. आता समोर बघा, आपण दर्शनाला गेलो, तिथे झेंडा लावलेला आहे की नाही? झेंडा आहे ही गोष्ट सत्य आहे की नाही? पण त्या झेंड्याला जर दिसावं असं वाटत असेल, फडकावं असं वाटत असेल, टिकावं असं वाटत असेल, तर त्या झेंड्याच्या मुळाशी त्याला काठीचं समर्पण आहे. जर झेंडा आहे हे सत्य आहे, पण ते टिकण्यासाठी जर काठीनं समर्पण केलं नसतं तर झेंडा सत्य असून टिकला नसता. तसं आपल्याला आपल्या जीवनातील सत्य दिसावं असं वाटत असेल, फडकावं असं वाटत असेल, तर त्याच्या मुळाशी समर्पण करणं ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. त्याग करणं ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. सेवा करणं ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. फक्त कुठे सत्याचं नाव निघत नाही. इकडे लक्ष द्या, तुम्हाला सांगून जाईल, आपली भारतीय संस्कृती जगामध्ये श्रेष्ठ आहे, आहे की नाही? त्याचं कारण आपली भारतीय संस्कृती तशी आहे, उत्तम आहे, चांगली आहे, हे सत्य आहे की नाही? पण ते सत्य टिकवण्यासाठी आपल्या भारतीय संस्कृतीनं काय केलेलं आहे? त्याग केलेला आहे, समर्पण केलेलं आहे. म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीचं जगामध्ये काय आहे, या संस्कृतीचं नाव जगामध्ये आहे. तीन शब्द तुम्हाला माहिती असतील, मोजक्यात वेळामध्ये मी तुम्हाला धावतं धावतं सांगतो. प्रकृती, विकृती आणि संस्कृती. कशाला संस्कृती म्हणायचं? प्रकृती म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीला भूक लागलेली आहे आणि भूक लागल्यानंतर समोर एक जेवणाचं ताट आहे. भूक लागल्यानंतर ते जेवणाचं ताट, जेवण काय करावं? जेवण करावं. कधी? भूक लागल्यानंतर. याला म्हणायचं प्रकृती. एखाद्या माणसाच्या पोटामध्ये अजिबात भूक नाही, दाबून जेवलेला आहे आणि तरीही समोर काय आहे? पंचपक्वान्न आहेत. दाबून जेवलंय, अजिबात भूक नाही, तरीही खाणे, पोटात भूक लठ्ठ होण्यासाठी, त्याला म्हणायचं विकृती. आणि एखादा व्यक्ती असा आहे की त्याला पोटामध्ये खूप भूक लागलेली आहे आणि जेवणाचं ताट समोर आहे आणि स्वतःच्या पोटामध्ये भूक असताना समोरून दुसरा एखादा भुकेलेला व्यक्ती यावं आणि ते ताट स्वतःच्या पोटामध्ये भूक असताना त्या भुकेल्या व्यक्तीला द्यावं, ही आपली संस्कृती आहे. म्हणून फक्त सत्याचं नाव निघत नाही, तर त्या सत्याच्या मुळाशी समर्पण असणं ही गोष्ट अतिशय महत्वाची आहे. समर्पणाशिवाय सत्याचं नाव निघत नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगून जाईल. आता मी नाव घेतलं संस्थापक कैलासवासी कृष्णा लक्ष्मण घुमे, ते सगळ्यांचेच आजोबा पंजोबा आहेत का? आहेत का? पण सगळ्यांना माहिती आहेत की नाही?
त्याचं कारण काय? ते होते हे सत्य आहे, पण ते सत्य टिकवण्यासाठी त्यांनी ह्या समाजासाठी काय केलेलं आहे? संघर्ष केलेला आहे. या समाजासाठी त्यांनी त्याग केलेला आहे. या समाजासाठी काय केलेलं आहे? समर्पण केलेलं आहे. फक्त सत्याचं नाव निघत नाही. आपले प्रत्येकाचे आजोबा पंजोबा आहेत, पण सगळेच आपल्याच लक्षात नाहीत आपले आजोबा पंजोबा. पण छत्रपती शिवाजी महाराज आपण आज ओळखतो, ज्ञानोबाराय तुकोबाराय ओळखतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, सगळे क्रांतिकारक असतील, सगळे असतील. यांना का ओळखतो? हे आपले काय आजोबा पंजोबा होते का? नाही. दोघंही आपले आजोबा पंजोबा आहेत, त्यांना आपण ओळखत नाही, पण यांना या क्रांतिकारकांना क्रांतिकारकांना ओळखतो. त्याचं कारण दोन्हीही होते हे सत्य आहे, पण ते सत्य टिकवण्यासाठी या क्रांतिकारकांनी काय केलं? समर्पण केलं, त्याग केले, झिजले समाजासाठी. फक्त सत्याचं नाव निघत नाही. इकडे लक्ष द्या माझ्या प्रिय श्रोत्यांनो, म्हणा एकदा सर्वांनी, राम कृष्ण हरी.
कृष्णा हरी.
टाळ्या वाजवा बरं. वा वा. तुम्ही म्हणत असाल हा बुवा मगापासून टाळ्या वाजवा टाळ्या वाजवा का म्हणत असेल? तर त्याचं कारण आहे, एखादा झोपला तर तो कसा उठतो?
एनर्जी येते.
एखादा झोपलेला असेल त्याला वाटतं बुवाचा सत्कार झाला वाटतं, आता उठायला काय हरकत नाही. इकडे लक्ष द्या. समजतंय ना मी बोललेलं सर्वांना समजतंय ना? हा, इकडे लक्ष द्या. मला सांगायचा मुद्दा आहे की सत्याचं नाव समर्पण असल्याशिवाय निघत नाही. मी आल्यानंतर पाहतोय, मी मुद्दा सांगतोय इथे तुमच्या या मंडळाचा, आल्यानंतर पाहतोय की.